बांगलादेशमधला हिंदू आज असुरक्षित झालेला आहे. अनेक संतांना आज तिथं अटक केली जात आहे. महिलांवरती अन्याचार, अत्याचार खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत आणि बांगलादेशचा आमचा हिंदू असुरक्षित असताना जागतिक स्तरावरती कुठल्याही देशाने अजून त्या विषयाच्या बाबतीमध्ये बांगलादेशचे कान पकडलेले नाहीये. बांगलादेशला सज्जड दम जो आहे हा जागतिक स्तरावरूनच्या संघटना ज्या आहेत त्यांनी त्यांना द्यायला पाहिजे आणि तातडीने हिंदूंवरती होणारे जे अन्याय, अत्याचार जे आहे हे तातडीने थांबायला पाहिजे. ज्या संतांना अटक करण्यात आलेली आहे त्या संतांची सुटका ही त्वरित होण्यासाठी जागतिक स्तरावरून, जागतिक पातळीवरून त्याच्यावरती निर्बंध आणायला पाहिजे.
ताई, तुम्ही काय सांगाल?
हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार, अन्याय होतात, मंदिरं तोडले जात आहेत, इस्कॉन मंदिरावर हल्ला झालेला आहे, संतांवर हल्ले होत आहेत आणि त्यामुळे अत्यंत चिंताजनक बाब आहे. सर्व हिंदू हे एकत्र आहेत हे या मोर्चाद्वारे दाखवण्यात आलेलं आहे आणि या ज्या गोष्टी होत आहेत त्याचा निषेध आम्ही सर्वजण करत आहोत. त्यामुळे हिंदू रक्षक मोर्चा याचं आज आयोजन केलेलं आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशमध्ये होणारे जे भ्याड हल्ले सुरू आहे आपल्या हिंदू समाजावर, ते त्वरित थांबवले गेले पाहिजे. इथं कुठंतरी मानव अधिकाराने सुद्धा लक्ष घालणे गरजेचं आहे. जागतिक हा विषय आहे ना, याचे पडसाद हे संपूर्ण भारतामध्ये उठताना दिसत आहे. आम्ही आज मूकमोर्चा काढलेला आहे नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने. इस्कॉन मंदिराचे संस्थापक तिथले मंदिराचे तिथं आमच्या मंदिरांची विटंबना केली, आमच्या मूर्तींची तोडफोड केली. त्याच्यानंतर चिन्मयदास प्रभू यांनी गेल्या मागील 20 ते 25 वर्षापासून मोठ्या प्रमाणात तिथं अन्नदानाचं काम केलेलं आहे. ज्यावेळेस बांगलादेशला खायचे हाल होते त्यावेळेस इस्कॉन टेम्पलच्या माध्यमातून त्यांना अन्नदान करण्यात आलं होतं. त्याची सुद्धा जाणीव तिथल्या लोकांना राहिलेली नाही, याचा अतिशय दुःख वाटतंय. हिंदू असहिष्णु आहे याचा अर्थ असा नाही का तो सर्वच गोष्टी सहन करल. हिंदू हा प्रत्येक धर्माचा व समाजाचा आदर करतो, परंतु जर हिंदूंच्या मुळावर तुम्ही उठणार असाल तर हिंदूला शस्त्र हातात घ्यावं लागेल असं जाणीवपूर्वक इथं सांगावं लागू राहिलं. जे काय झालेलं आहे, कृष्णदास प्रभू इथं आमचे इस्कॉनचे ते पण उपस्थित आहे. चिन्मय कृष्णदास प्रभूंना त्वरित अटक केलेली आहे. त्यांच्यावर सर्व खटले मागं घेऊन त्यांना त्वरित सोडण्यात यावं अशी सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही विनंती करतोय.